बंद ठेवायची असा एक नवीन पॅटर्न कालपासून या ठिकाणी झालाय.
या दबावाचा परिणाम होईल का?
हा जो
या दबावाचा परिणाम होईल का जो प- ज्या पद्धतीनं
कोण विचारित असता असल्या दबावाला कोण विचारतं? आणि त्यांनी नुकसान त्यांचंच करतायत ना. संक्रांती, मकर संक्रांतीचा बाजार बंद केला ना.
लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे, ज्या सामान्य लोक आता चिडलेले आहेत, नाराजी व्यक्त केली आहे, या सगळ्या जातीयवादामध्ये आमचं नुकसान होत आहे असं सुद्धा
सर, पण लोकांनी नाराजी,
जातीवाद नाहीये, जातीवाद नाहीये, हे गुंडाळवाद आहे.
म्हणताय.
हे पाच चार टक्के लोक जे आहेत ना ह्यांना मानणारे, त्यांचा गुंडाळवाद आहे. नो जातीवाद. जातीवाद हा शब्द कृपया वापरू नका.
मग कालपास तुम्ही गृहमंत्र्यांशी बोललात का?
पण कायदा सुव्यवस्था हातात घेतली जाते, कायदा सुव्यवस्था हातात घेतली जाते, टायर वगैरे जाळण्यात येत आहेत.
गृहमंत्र्यांशी काही बोलणं झालं?
अहो, मग तिथं कर्तव्य दक्ष एस पी दिलेले आहेत. कर्तव्य दक्ष एस पींनी तिथं काय काय कारवाई केली ते आम्ही विचारतो आज.
विधानसभा जिंकण्यासाठी वापर करण्यात आला.
अण्णा अण्णा dhananjay munde यांनी walmik karad यांच्या अ, आईची भेट घेतली आता अशी माहिती समोर आलेली आहे. त्यांची विचारपूस केली तब्येतीची.
अहो, मग घेतलीच पाहिजे ना. वाल्मिक कराडांच्या मातोश्रीला जाऊन भेटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे. अ, ते आता म, इकडे गेलेले आहेत तीनशे दोन आणि याच्यामध्ये, मग त्यांना जाऊन भेटायचं कामच आहे त्यांचं, ते भेटले असतील, त्यात काय विशेष.
बरोबर. हम्म.
विधानसभा
समर्थकांचं प्रेशर
अजून अजून एक काल काल
जिंकण्यासाठी कराडचा वापर करण्यात आला.
क्रिएट करण्याचा प्रयत्न होतोय.
विधानसभा जिंकण्यासाठी कराडचा वापर करण्यात आला. आता ते एकदम याच्यामध्ये सापडलं तर कोणी हे करत नाहीये.
अहो, एक मिनिट ऐका, मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणतोय की त्या माऊलीच्या विरोधात मला काही बोलायचं नाही. काय होतं की महिलेच्या बाबतीत, एखाद्या माझ्या भगिनीच्या बाबतीत बोललं की ते फोकस सगळा दुसरीकडे जातो. माझी विनंती एक आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सांगा की राष्ट्रवादीच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा.
पण मकोका लावला, आता तुम्ही समाधानी आहात का?
मुन्नी कोण आहे? ही मुन्नी कोण आहे ते कसं कळणार? मुन्नी कोण आहे?
माझा फोकस अहो अजून अजून भरपूर आहे ना.
मुन्नी कोण आहे?
संतोष देशमुखचं एवढं झालं म्हणजे संपलंय का? आणखी बरेच फोकस आहे. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आहे, त्याच्यानंतर हे केस व्यवस्थित हे करतायत का ते पाहणं गरजेचं आहे. आणखी याच्या पुढं आकापर्यंत सापडलं, आकाच्या पुढं आणखी कडी काय सापडते का? आगंतुक मुळं आणखी किती सापडतायत? हे एकच सोटमूळ ताब्यात आलेलं आहे, आगंतुक मुळं अजून बाकी आहेत ना.
मागे तुम्ही अजितदादांशी बोलला होता तेव्हा अजितदादांना मागणी केलेली होती का?
पण या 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 प्रकरणावरून धस साहेब, या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत.
मागच्या वेळेला तुम्ही अजितदादां दादा
आता बस ना, आता बस,
पंतप्रधान म्हणतायत की समन्वय ठेवा महायुतीमध्ये.
दादा धस साहेब, तुम्ही काल मागच्या वेळेला तुम्ही अजित पवारांना भेटला होता, तर तुम्ही त्यांना काही मागणी केलेली होती का, धनंजय मुंडेंवर कारवाई करावी, walmik karad बाबतीत?
आता बस ना. नाही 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 नाही.
मग तुम्ही भेटूनही त्यांना बोलला नाही, तसं कसं?
माझं माझ्या मतदारसंघाचं काम होतं, माझ्या मतदारसंघाचं काम त्यांना मी सांगितलं. ओके.
दरम्यान आपण बघितलं Suresh Dhas बोलत होते आणि राष्ट्रवादीच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा असं Suresh Dhas म्हणालेले आहेत. पुन्हा एकदा त्यांनी राष्ट्रवादीच्या मुन्नीचा उल्लेख केलेला आहे. धसांकडनं वारंवार हा उल्लेख केला जातोय, मात्र मुन्नी कोण या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं नाहीये. सोबतच जातीवाद नव्हे तर काहींचा गुंडावाद सुरू असल्याचं देखील धस यांनी म्हटलंय. परळीतल्या आंदोलनांवर धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बंद करून व्यापारी स्वतःचं नुकसान करून घेत आहेत असं त्यांनी म्हटलं. तर मुंडे कराड कुटुंबियांना भेटले असेल तर त्यात विशेष असं काय असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आणि सोबतच कराडच्या आईंबद्दल मला काही बोलायचं नाही असं देखील धस यांनी स्पष्ट केलंय. पण आता परळीतील आंदोलनावर धस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. व्यापारी बंद ठेवून स्वतःचं नुकसान करून घेत आहेत असं त्यांनी म्हटलं. तर आपण बघतोय की ह्यावर आपले लक्ष असणारच आहे. Suresh Dhas यांनी प्रतिक्रिया दिली आहे, मात्र अजूनही बीड कोर्टात कराडवर सुनावणी सुरूच आहे. परदेशातील मालमत्तेबाबत चौकशी सुरू असल्याचं एस आय टीनं म्हटलेलं आहे. सोबतच चाटे घुले आणि कराडमधील संभाषण हा देखील एक मुख्य मुद्दा त्यातला आहे. कराडच्या वकिलांकडनं आता कोर्टात युक्तिवाद सुरू झालेला आहे. सरकारी वकिलांचा युक्तिवाद संपलेला आहे आणि सिद्धेश्वर ठोंबरेंकडनं आता बाजू मांडायला सुरुवात झालेली आहे. आणि विशेषतः त्यांनी बाजू मांडताना असं म्हटलं, कुठल्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलेलं नाहीये, कराडची अटकच बेकायदेशीर असल्याचं ठोंबरेंचं म्हणणं आहे, कारण कोणत्याही पद्धतीचे ठोस पुरावे कराड विरोधात सापडलेले नाहीत, त्यामुळे ही अटक बेकायदेशीर असल्याचं सिद्धेश्वर ठोंबरे या कराडच्या वकिलांनी म्हटलेलं आहे.